हॅलो स्टुडंट्स, खूप छान पेपर गेला हे ऐकून खूप छान वाटलं. छान पेपर जाणारच होता, कारण स्टुडंट्स, मी जो तुम्हाला काल गेस पेपर दिलेला होता त्या गेस पेपरमधले एक नाही, दोन नाही, तर 35 मार्कांचा पेपर हा जशास तसा आलेला होता. स्टुडंट्स, तुम्ही पुन्हा एकदा गेस पेपरमधून ते चेक करू शकता की आजची आलेली प्रश्नपत्रिकेतले जे प्रश्न आहेत, अतिशय महत्त्वाचे दोन पॅसेजेस, जे टेक्स्च्युअल पॅसेज आहेत ते, पोयमचे दोन्हीही क्वेश्चन आणि लेटर रायटिंगमधलं लेटर, हे एवढे 35 मार्कांचे क्वेश्चन हे सेम आलेले आहेत जसे मी गेसमध्ये दिलेले आहेत. प्लस क्वेश्चन बँकमधनं जे काही आपण ॲक्टिव्हिटीज घेतलेल्या होत्या त्यामधनं यामध्ये आलेले सर्व प्रश्न आलेले आहेत स्टुडंट्स. सो तुम्ही सर्वांनी जर ते व्हिडिओ चांगले पाहिलेले असतील, त्याचा अभ्यास करून गेला असाल, तर मला माहिती आहे की तुम्हाला हा पेपर अतिशय इझीच गेलेला असणार आहे. मला खूप जणांचे मेसेजेस आले, खूप जण भेटले, त्यांनी सर्वांनी सांगितलं की मॅडम, पेपर खूप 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 सोपा गेला आमचा, आउट ऑफ गेला आम्हाला, आउट ऑफ म्हणजे 100% 95+ आम्हाला मार्क्स पडतील याची गॅरंटी मला अनेक स्टुडंट्सनी दिली. व्हिडिओ खूप हेल्पफुल होते. आम्ही एकही व्हिडिओ तुमचाच मिस केला नाही, प्रत्येक व्हिडिओ पाहिला and it was very helpful. So thank you students, thank you so much for it. तुम्ही सर्वजणांनी अशा पद्धतीनं माझ्याजवळ बोलून दाखवलं त्याबद्दल तुमची मी खूप खूप आभारी आहे की माझे सर्व व्हिडिओ हे तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरले. स्टुडंट्स, तुम्ही सर्वांनी तर चॅनल सबस्क्राईब केलंच आहे, परंतु आता इतर जे स्टुडंट्स आहेत त्यांनाही तुम्ही आपल्या चॅनलची लिंक द्या, त्यांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून की अशाच सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज येणाऱ्या दहावीला जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, म्हणजेच सध्या नववीला आठवीला असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, त्यांना त्यांचा पाया पक्का करण्यासाठी हे सर्व व्हिडिओज खूप हेल्पफुल ठरतील. तुम्हा सर्वांसाठी आणखी एक महत्त्वाची आणि गुड न्यूज अशी आहे की मी इंग्रजी या विषयासोबतच इतरही विषयांचे व्हिडिओज, विशेषतः 10thचे इतर विषयांचे सुद्धा व्हिडिओज, जसं की मराठी आहे, हिंदी आहे, सायन्स आहे, सामाजिक शास्त्र आहेत, या महत्त्वाचे व्हिडिओजसुद्धा लवकरच मी आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. सो स्टुडंट्स, सर्वांना सांगा, तुमच्या सर्व मित्रांना, रिलेटिव्जला, जे तुमच्या नंतरच्या बॅचेसचे स्टुडंट्स आहेत त्यांना जरूर सांगा ही चॅनल, या चॅनलची लिंक द्या, चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, म्हणजे त्यांनासुद्धा आपोआपच सर्व माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. कारण मी आता लागलीच नववीच्या विद्यार्थ्यांचं दहावीचा अभ्यासक्रम ऑनलाईन म्हणजे चॅनलवर आपल्या फ्रीमध्ये सुरू करणार आहे. सो सर्व व्हिडिओज हे सर्व विद्यार्थ्यांना मिळतीलच. सो सर्व विद्यार्थ्यांना जरूर सांगा.
आता राहिला महत्त्वाचा प्रश्न स्टुडंट्स, तो म्हणजे तुमच्या प्रश्नपत्रिकेची उत्तरं. चला तर मग पाहूया. पण ही गोष्ट मात्र सर्वांनी सर्वांना सांगा की आम्हाला दिलेल्या सर्व क्वेश्चन बँकमधले प्रश्न, गेस पेपरमधले प्रश्न हे आम्हाला भरपूर आले. 35 मार्कांचे प्रश्न तर ॲज it is आलेले आहेत. शिवाय क्वेश्चन बँकमधनं आलेले सुद्धा प्रश्न आहेत. टोटल किती मार्क्सचे आहेत हे पाहायला मला वेळ भेटला नाही, परंतु ते क्वेश्चन बँकमधले आहेत, कारण रिसेंटलीच आपण क्वेश्चन बँकमधले सर्व प्रश्न आणि त्यावरचे व्हिडिओज केले होते. सो स्टुडंट्स, तुम्ही टॅली करून पाहू शकता की क्वेश्चन बँकवरचे आपले व्हिडिओज सर्व आणि आजचा आलेला paper. So students, thank you so much for watching my videos, subscribing my channel. अजून सर्वांना सांगा की चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पुढच्या वर्षी अजून पुन्हा 12चे सुद्धा मी टाकण्याचा जरूर प्रयत्न करेल. सो स्टुडंट्स, आता पाहूया ॲक्च्युअल तुमची जी प्रश्नपत्रिका आहे ज्यासाठी तुम्ही वेट करत आहात. बघा स्टुडंट्स, आत्ताची झालेली ही प्रश्नपत्रिका, जास्त वेळ घालवत नाही, जस्ट तुम्हाला दाखवते सर्व आन्सर्स, म्हणजे you can check it. Okay, जिथे नेसेसरी आहे फक्त तिथे एकला दोन ऑर काही उत्तर असतील तर फक्त सांगेल तुम्हाला की दुसरं उत्तर लिहिलं तर करेक्ट आहे का. Okay, so this is the alphabetical order, right? तुम्ही सर्वांनी चेक करायचं आहे. चेक केल्याच्या नंतर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला किती मार्क्स पडतील. ओके स्टुडंट्स, नक्की सांगाल तुम्ही मला की तुम्हाला या पेपरनुसार या आन्सर पाहिल्यानंतर तुम्हाला किती मार्क्स पडतील. कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करून सांगा तुम्हाला किती मार्क्स पडतील. ओके, आणि तुम्हाला व्हिडिओज किती हेल्पफुल झाले त्याची पण एखादी कमेंट जरूर टाका स्टुडंट्स, जेणेकरून मला समजेल की तुम्हाला व्हिडिओज किती हेल्पफुल ठरले. ओके, सो नेक्स्ट क्वेश्चन बघूया. So this is what related words. Clever म्हणजे ॲडजेक्टिव्ह दिले होते, सो ॲडजेक्टिव्हच लिहायचेत. मी इथे तुम्हाला दोन ॲडजेक्टिव्ह जास्तीचे लिहून दिलेले दिसतील. त्यानंतर वर्ब चेन, या पद्धतीनं वर्ब चेन लिहायची होती, वर्बच लिहायचे होते. Do as डिरेक्टेडमधले क्वेश्चन्स पहा. इथे सेंटेन्सेस तुम्ही मनाने वेगवेगळे बनवू शकता, जसे इथे दाखवलेले आहेत. He is afraid of darkness, तुम्ही एनी सेंटेन्स करू शकता अफ्रेड ऑफ वापरून. टू बी शब्द आलाच पाहिजे असं नसतं, तर टू बीच्या ऐवजी टू बीचं व्हर्ब घ्यायला पाहिजे असतं, म्हणून आपण इथं is, was असं घेऊन वाक्य करायला हवं. काही जण टू बी शब्द घेऊन केलेला असेल तर कदाचित ते चुकलेलं असू शकतं. जसं इथं दिले मी second, this is a classroom which was very clean yesterday. त्यानंतर prefix suffix, manage management, kind kindness, unkind.
असं लिहिलं तरी चालेल. Now the next bit B, meaningful sentence. Meaningful sentence बनवायचे आहेत मॅनेज आणि काइंडपासून. सिम्पल सेंटेन्स लिहिलेत मी, जेणेकरून मिस्टेक नको. आता पाहूया ट्रू ऑर फाल्सचे आन्सर बघा, निश्चितच तुमचे करेक्ट आले असणारच आहेत. बघा, हा पॅसेज तुम्हाला दिसेल, the sun was now ascending the sky. बघा, गेस पेपरमध्ये आपण हाच पॅसेज घेतलेला होता स्टुडंट्स. एखाद दुसरे प्रश्न जरी वेगळे आलेले असतील तरीसुद्धा पॅसेज सेम होता आणि पॅसेज सेम होता म्हणजे तुमचा तो खूप वेळेस वाचून व्यवस्थित झालेला होता, त्यामुळे नक्कीच तुम्हाला त्याची खूप हेल्प झालेली असणार आहे. आणि स्टुडंट्स, मी पॅसेज दाखवते कारण याच्यामध्ये मी आन्सरला खुणा केलेल्या आहेत. तुम्ही नंतर त्यामधून सुद्धा ते चेक करू शकता की आन्सर ॲक्च्युअल कुठे होते. त्यानंतर नेक्स्ट बीट पहा, प्रत्येकाच्या ॲक्शन विचारलेल्या होत्या. सो सिम्पलच होत्या, लाईन्समध्ये अगदी शब्दशः व्यवस्थित उत्तरं होती, त्यामुळे तुम्ही आन्सर नक्कीच करेक्ट लिहिलेलं असेल. जरूर पाहून मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला किती मार्क्स पडतील. ओके, अशाच पद्धतीनं जोड्या लिहायच्या होत्या, मी खूप सूचना दिल्या होत्या. आशा करते की तुम्ही अशाच जोड्या लिहिल्या असतील. नेक्स्ट बीट स्टुडंट्स, माझ्याकडे सुद्धा प्रश्नपत्रिका बोर्डच्या आलेल्या आहेत चेकिंगला. सो मी तुम्हाला आणखी कदाचित झालं पॉसिबल तर तुम्हाला कशा पद्धतीचे उत्तरं आहेत किंवा पेपर्स आलेले आहेत ते शक्य झालं तर दाखवेल, शक्य झालं तर. ओके, do as डायरेक्टेडमध्ये सहज आले असतील दोन्ही प्रश्न, खूप इझी होतं, पेपर खूप इझी होता. त्यानंतर बघा, पर्सनल रिस्पॉन्सचा क्वेश्चन आहे, इथे जागा नाही त्यामुळे आन्सर मी लिहिलं नाही, पण बघा, write any 4 good things that your parents taught you. So तुमचे पॅरेंट्स दररोज तुम्हाला खूप काही गोष्टी शिकवत असतात, त्यातल्याच कोणत्याही 4 गोष्टी लिहायच्या होत्या, जसं की my mother tell me to study hard, my parents tell me not to watch movies, not to watch mobiles, not to play mobile games. अशा प्रकारच्या कोणत्याही सूचना तुम्हाला लिहायच्या होत्या. नेक्स्ट आहे who said to whom. Yes students, इथे तुम्ही काय लिहिलेलं आहे ते जरा व्यवस्थित चेक करा. बघा, हू सेडचं आन्सर तुम्हाला नक्कीच आलेलंच असणार आहे. सो टू हुम, कुणाला बोललेलं हे वाक्य आहे, याचा उल्लेख आपल्याला पॅसेजमध्ये शब्दशः नाही आहे. इथे कुणाला बोललेलं आहे, कारण हे कैलास सत्यार्थी यांचं भाषण होतं, तर त्यामुळे बघा तुम्ही काय लिहायला पाहिजे होतं, किंवा यापैकी कोणतंही एक लिहिलं असेल तरी तुमचं आन्सर करेक्ट येईल. जसं की स्पीकर लिहू शकता तुम्ही, ऑथर लिहू शकता, कैलास सत्यार्थी लिहू शकता. ओके, सो या तिन्हीपैकी एक तरी आन्सर तुमचं लिहिलेलं असणं गरजेचं आहे टू हुममध्ये. याचा स्पष्ट उल्लेख नाही, पण आपल्याला माहिती आहे ती व्यक्ती कोण आहे ती धड्यामध्ये त्यामुळे आपण कैलास सत्यार्थी असं लिहू शकतो किंवा बोलणाऱ्या व्यक्तीला म्हणाले तर बोलणारी व्यक्ती म्हणजे स्पीकर किंवा लेखकाला म्हणाले तर ते ऑथर असं तुम्ही लिहू शकता. त्यानंतर पहा, अशा पद्धतीनं बघा, all the temples, mosques, churches and prayer houses हे तुम्हाला बघा इथे मी दाखवले आत्ता खुणा करून. हे तुम्हाला होली प्लेसेस फॉर प्रेयर्स विचारलेलं आहे. खूप साधा आणि सोपं बीट होतं, परंतु होली प्लेसेस फॉर प्रेयर्स थोडंसं समजायला हवं होतं. बाकी आन्सर खूप छोटं आणि सोपं होतं. अगेन the describing words बघा, मी किती वेळेस डिस्क्रायबिंग वर्ड्स सांगितले होते तुम्हाला, कसे शोधायचे त्याच्या ट्रिक सांगितल्या होता. हा शब्द शोधा, त्याच्या अगोदरचा शब्द असतो. So one, holy, greater, great तुम्हाला सहज पॅसेजमध्ये सापडले असतील, कारण हे शब्द शोधायचे होते आणि याच्या अगोदरचा जो शब्द आहे तोच आपल्याला लिहायचा होता. फॉर एक्झाम्पल होली कुराण है ना, होली कुराण, कुराण शब्द आपण शोधला की त्याच्या मागचा शब्द आपल्याला इथे लिहायचा होता. बघा अशा पद्धतीनं होली, हे कुराण आहे, त्याच्या आधी होली. नेक्स्ट do as डिरेक्टेडमध्ये पहा, direct indirect. I was so much missing direct indirect. मी खरंच मिस करत होते डायरेक्ट इनडायरेक्टला, कारण ह्या 7-8 वर्षामध्ये डायरेक्ट इनडायरेक्टचा क्वेश्चनच आला नव्हता आणि I like direct and indirect very much. So बघा स्टुडंट्स, यावेळेस हा क्वेश्चन आला होता, याचं हे करेक्ट आन्सर आहे B. Okay, then underline infinitive, it is so simple to किलला underline करायची होती. पर्सनल रिस्पॉन्स, ऑफकोर्स याचं उत्तर खूप तुमचं वेगवेगळं असू शकतं. मी एक साधे 2-3 वाक्य लिहिलेत, तुम्हाला ॲक्च्युअल लिहिलेलं काय लिहायचं आहे हे कळावं यासाठी. सो या प्रकारचे इतकेच कमी सेंटेन्सेस लिहून चालणार नाही आहे. You have to write. मला माहिती आहे तुम्ही नक्कीच लिहिलं असेल 6-7 ओळींमध्ये आन्सर याचं. ओके, नेक्स्ट. येस, आता एक्सप्लेनेशन करायची गरज नाही आहे, तुम्ही ऐकण्याच्या मनस्थितीत पण नाही आहात. जस्ट सिम्पली स्टुडंट्स, तुमच्या जवळच्या इतर स्टुडंट्सला, रिलेटिव्जला नक्की सांगा की आम्हाला व्हिडिओचा खूप फायदा झालेला आहे, तर त्यांनाही चॅनल लिंक द्या, चॅनल दाखवा त्यांना, शेअर करा त्यांच्यासोबत एखादा दुसरा व्हिडिओ, म्हणजे ते सुद्धा आपल्या व्हिडिओचा फायदा लाभ घेऊ शकतील. खुणा करून दाखवल्यात बघा मी पोयममध्ये, कारण यामध्ये सुद्धा तुम्हाला क्वेश्चन विचारलेले होते, त्याचे हे आन्सर मी अंडरलाईन केलेले आहेत. Right, bit complete the web, हे वेबचा आन्सर आहे.
Write rhyming pairs of rhyming words. So 3 लिहिल्यात मी फॉर एक्झाम्पल, अजूनही आहेत यामध्ये. सो तुम्ही एखाद दुसरी वेगळी लिहिली असेल तरी ती करेक्ट असू शकेल. Then appreciation of the poem. Yes student, he poem पण आपण दिली होती गेस पेपरमधला. हा आपला गेस आहे स्टुडंट्स, ही पोयम त्यातलीच आलेली आहे. Okay, you start dying slowly ही ती पोयम आहे. आणि आशा करते की तुम्हाला सर्वांना पेपर खूप छान गेला असेल. सो कमेंट बॉक्समध्ये मला जरूर आन्सर लिहून मला कमेंट करून सांगा की तुम्हाला किती मार्क्स पडतील. ओके, व्हिडिओ आल्याच्या नंतर पेपर घेऊन चेक करा, सगळे बीट्स तुमचे बरोबर आहेत का, आणि एक अंदाजा मार्क्स मला जरूर कमेंट करून सांगा. कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला सर्व व्हिडिओचा खूप फायदा झाला असणार आहे. सो किमान त्यासाठी म्हणून ज्यांनी कोणी चॅनलला लाईक केलेलं नसेल किंवा सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी आपल्याला फायदा झाला म्हणून तरी ॲटलिस्ट सबस्क्राईब करा, लाईक करा चॅनलला, कारण खूप व्हिडिओज आहेत, त्या व्हिडिओजमध्ये व्हिडिओजला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बघा, नेक्स्ट बीट आहे complete the web diagram. Paper दिसायलाच खूप मोठा दिसतो, परंतु खूप इझी असतो स्टुडंट्स. हे मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं. आपल्या गेस पेपरपेक्षा सुद्धा हा बोर्डचा पेपर तुम्हाला इझी वाटला असेल. कोणता पेपर सोपा वाटला मला जरूर सांगा. आपला गेस पेपर सोपा होता का त्याहीपेक्षा बोर्डचा पेपर सोपा वाटला, तर कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. बोर्डचा पेपर इझी वाटला तर लिहा board's paper was easy. Guess paper easy वाटला तर लिहा guess paper was easy. Okay, जो इझी होता तो जरूर लिहून पाठवा. सो ह्या रिकाम्या जागा होत्या पहा स्टुडंट्स, खूप साध्या आणि सोप्या होत्या. इथे बघा एक टू शब्द आहे, मूड टू, इथे टू डबल आलेला आहे, त्यामुळे आणि तुम्हाला रिकाम्या जागेमध्ये पण मूड टू असा शब्द दिलेला आहे. बघा इथे पाहाल तुम्ही, इथे मूड टू याच्यामध्येच टू दिलेला आहे, त्यामुळे ॲक्च्युअल इथला टू त्यांनी छापायलाच नाही पाहिजे होता. इथे बघा आता इथे एक टू होईल, इथे एक टू होईल, त्यामुळे एक टू नसायला पाहिजे. सो त्यांची मिस्टेक आहे, त्यामुळे तुम्ही मूड टू लिहिलेलं असेल तर तुमचा आन्सर राईटच येणार आहे. Launched, then do as directed. बघा WH question, मी तुम्हाला खूप सांगत होते की अनसीन पॅसेजमध्ये WHचाच क्वेश्चन येतो, नीट अभ्यास करून जा. पहा पण या प्रश्नाचं उत्तर असंच यायला पाहिजे student. How many books did, did यायलाच पाहिजे कारण रोट आलेला आहे, मग डीड घ्यावंच लागेल. कलाम आणि रोटच्या ऐवजी डीड घेतलेला असल्यामुळे इथे राईट करावं लागेल फर्स्ट फॉर्म.
त्यानंतर बघा, चेंज the व्हॉइसचं वाक्य आहे. A degree in aeronautical engineering, me engineering short लिहिलं आहे, engineering was earned by Kalam. Simple, how simple. Now the next one बघा, रोल मॉडेल हॉकिंग लिहिले मी. तुम्ही कोणतेही रोल मॉडेल लिहू शकता, इवन शिवाजी महाराज पण रोल मॉडेल लिहू शकता, महात्मा गांधीजी, एनी सायंटिस्ट तुम्ही रोल मॉडेल म्हणून लिहू शकता. आदर्श व्यक्ती, रोल मॉडेल म्हणजे काय? आदर्श व्यक्ती. Then next question was the summary writing. Students, मी तुम्हाला सांगितलं होतं, त्याची ट्रिक सांगितली होती, समरी रायटिंग कशी लिहायची आहे. 7-8 ओळी तुम्ही लिहिल्या असतील आशा करते. इथे लिहायला जागा नाही, सॉरी, त्यामुळे मी नाही लिहू शकले, परंतु सेपरेट व्हिडिओ याच्यावरचा बनवून नक्की टाकेल की समरी कशी लिहायची असते. आता तेवढा वेळ नव्हता. नेक्स्ट लेटर रायटिंग बघा. लेटर रायटिंगसुद्धा मला सांगायला खूप आनंद होतो आहे की आपण हे लेटर दिलेलं होतं डेव्हलपिंग रायटिंग स्किल्स, जर तुम्ही ते पाहिलं असेल व्यवस्थित तर. स्टुडंट्स बघा, पत्ता, फक्त पत्ता मी लिहून दाखवला आहे तुम्हाला इथे. डेव्हलपिंग रायटिंग स्किल्स यासाठी आपल्याला हे लेटर आलेलं आहे. आणि बघा, इन्फॉर्मल लेटरमध्ये क्वेश्चन सांगितलेला होता. मी तुम्हाला सजेस्ट केलं होतं इन्फॉर्मलच लिहा. तुम्ही फॉर्मल लिहिलं असेल तरी नो प्रॉब्लेम. तर इन्फॉर्मलमध्ये बघा, write a letter to dear friend घ्यायचं होतं आपल्याला. डिअर फ्रेंड, फ्रेंडला पत्र सांगितलेलं आहे. सो नक्कीच तुम्ही पत्र छान लिहिलं असेल. त्यानंतर नेक्स्ट बीट बघूया आपण, dialogue writing. See students, this is the answer. Me number लिहिलेले आहेत, कोणतं वाक्य पहिले यायला पाहिजे. Okay, so this is your answer. याला पैकीच्या पैकी मार्क्स तुम्हाला नक्कीच पडतील. हे आहे second bit. Yes, I like to watch movies. My favourite movie is. तुम्ही कोणताही मूवी लिहू शकता, कोणत्याही पिक्चरचं नाव. त्यानंतर सी बीट आहे, dialogue between Ganesh and Mahesh having 3 meaningful exchanges on the benefits of morning walk. Morning वॉकचे फायदे सांगायचे होते आपल्याला. गणेश आणि महेश मध्ये असणारं हे संभाषण होतं, त्यामुळे संभाषणासाठी तुम्हाला गणेश सेड, महेश सेड अशा प्रकारचेच वाक्य लिहायचे होते. सो होप मी सांगितले होते त्या पद्धतीनं तुम्ही ते लिहिलेले असतील. 3 महत्त्वाचे बेनिफिट्स तुम्ही मॉर्निंग वॉकचे काय होतात ते जर लिहिलेलं असेल तर तुमच्या उत्तराला नक्कीच आउट ऑफ मार्क्स पडतील. 3 बेनिफिट्स लिहिलेले असणं गरजेचे आहेत. मॉर्निंग वॉकमुळे काय काय होतं? Due to morning walk I get fresh air, I feel fresh.
And it is a kind of exercise. Okay, असं पद्धतीनं लिहिलं असेल तरी तुम्हाला नक्कीच मार्क्स पडतील. The next question was what? Non verbal to verbal. See here, non verbal to verbal diagram दिलेली आहे आणि सुटेबल टायटल. बघा स्टुडंट्स, इथं राईट टू शॉर्ट पॅरेग्राफ्स आलेले आहे, टू शॉर्ट पॅरेग्राफ्स. मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये नॉन व्हर्बलच्या की पॅरेग्राफ्स किती लिहायचे असतात ते काळजीपूर्वक वाचा आणि नंतर पॅरेग्राफ्स लिहा, कारण नॉन व्हर्बल टू व्हर्बलमध्ये कधी कधी एक पॅरेग्राफ सांगतात, कधी कधी दोन पॅरेग्राफ्स सांगतात. तर बघा, ह्या क्वेश्चनमध्ये आपल्याला दोन पॅरेग्राफ होते आणि तुम्ही सुटेबल टायटलसुद्धा दिलं असेल. त्यानंतर बघा, हा क्वेश्चन या पद्धतीचा होता. ट्री डायग्राम आलेली होती. काही नाही, खूप सिम्पल होता. सीझन्सवर तुम्हाला लिहायचं होतं. सो बघा, पहिले सुरुवातीला एक पॅरेग्राफ तुम्ही किती सीझन असतात, कोणत्या महिन्यात असतात, ही सर्व माहिती जर एका पॅरेग्राफमध्ये लिहिली असेल तर दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये तुम्ही खालचे पॉईंट्स म्हणजे कूल अँड वेट, म्हणजे तिथलं वेदर कसं असतं, वातावरण कसं असतं, त्यानंतर विंटरमध्ये डॅम्प असतं, हे इथून तुमचं खालचे पॉईंट जे आहेत ते दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये. असे जर पॅरेग्राफ्स तुम्ही केले असतील तर better. Okay, so next question verbal to non verbal होतं. पहा, मी इथे दाखवते तुम्हाला मुद्दाम अंडरलाईन केलेले पॉईंट्स तुम्हीही बघा, कारण हे तुमचे आन्सरमध्ये लिहायचे होते, फक्त पूर्ण वाक्य लिहायचे नव्हते. कसं लिहायचं ते मी दाखवलेलं आहे, दाखवते तुम्हाला, कारण हा 5 मार्कांचा क्वेश्चन होता आणि इथेही डेफिनेटली तुम्हाला 5पैकी 5 पडतीलच स्टुडंट, मला अशा नाही तर खात्री आहे. बघा, हे सर्व तुम्ही एक वेळेस खुणा केलेल्या ज्या आहेत त्या नीट व्हिडिओमध्ये पहा, म्हणजे तुम्हाला हे सर्व लक्षात येईल आणि उत्तर पाहायला सोपं जाईल स्टुडंट्स. ओके, आता बघा, आन्सर टेबल दिलेला होता, त्या टेबलमध्ये बघा मी सेम आन्सर लिहिलेला आहे. सो याच पद्धतीचं तुमचं आन्सर असणं गरजेचं होतं. सो डेफिनेटली हे आन्सर तुमचं करेक्ट आलं असेल. आणि याच्यामध्ये बरं का, काही काही ऑब्जेक्टिव्ज जे दिलेले आहेत ते आणखी एक्स्ट्राचे पण आहेत यामध्ये. इथे त्यांनी 3-3 पॉईंट दिले होते, त्यामुळे मी 3-3 लिहिले. दुसरी गोष्ट म्हणजे स्पेस नाही म्हणून काही काही अर्धे लिहिलेत, तर ते तुम्ही पूर्ण करणं अपेक्षित आहे. आणि काही आणखीही आहेत त्याच्यामध्ये, जर तुम्ही या व्यतिरिक्त वेगळं ऑब्जेक्टिव्ह बेनिफिट लिहिलं असेल तर काही हरकत नाही, कारण याच्यामध्ये जास्तीचे पण आहेत दिलेले, 3पेक्षा जास्त ऑब्जेक्टिव्हसुद्धा दिलेले आहेत. ओके स्टुडंट्स, त्यानंतर नेक्स्ट बीट होतं न्यूज रिपोर्ट आलेली होती. News, New Vision School celebrated Yoga Day. Yoga डेवरची ही न्यूज रिपोर्ट होती.
Short continuing paragraph, news report तयार करायची किंवा किंवामध्ये क्वेश्चन होता पहा, story writing. Once I was alone at my home, घरी एकटेच असताना घडलेली घटना. My parents had gone to other village, एकटेच तुम्ही होतात, कोणीच नव्हतं. मग बाकीची स्टोरी तुम्हाला लिहायची होती, कोणती भयानक घटना घडली, तुम्ही काय ब्रेवरी दाखवली वगैरे. Then the translation simple बघा, स्पर्धा, मानवता, धैर्य, प्रार्थना, महान आणि धूळ असे हे शब्द होते आलेले, निश्चितच तुम्हाला ते आले असतील. त्यानंतर थोडंसं पॉईंट इथे मी काही तोंडी सांगते बघा. Remove your shoes, shoes, shoes शब्दाचा मिनिंग करेक्ट लिहिला असेल तर नक्कीच मार्क पडेल. तुमच्या चपला किंवा जोडे वाचनालयाच्या बाहेर काढा. वाचनालय, लायब्ररी असंच वाक्य असायला हवं. Don't tear the pages of books, पुस्तकाची पानं फाडू नका. Don't tear, tear म्हणजे फाडणे, सहज अंदाज आला असेल. Keep silence in the library, वाचनालयामध्ये शांतता ठेवा. आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगितली होती की हे सर्व आज्ञार्थी वाक्य आहेत, तर अशाच पद्धतीचे उत्तर आले पाहिजेत. कालचाच आपला व्हिडिओ होता ट्रान्सलेशनचा. Return the books within 1 week, एका आठवड्याच्या आत पुस्तकं वापस करा. एका आठवड्याच्या आत पुस्तकं वापस करा, अशा पद्धतीचं चौथं वाक्य होतं. त्यानंतर स्टुडंट्स सी बीट, येस, माझंही थोडं कन्फ्युजन झालं, कदाचित तुमचंही झालं असेल बघा. अ फ्रेंड इन नीड हे सोपं होतं, संकटात मदत करतो तोच खरा मित्र. पण it takes two to quarrel असं वाटलं सुरुवातीला, दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ आहे का, पण पुन्हा लागलीच आठवलं, नो नो, ही म्हण आहे एका हाताने टाळी वाजत नाही. ओके, बरोबर आहे ना, एका हाताने टाळी वाजत नाही म्हणजे भांडण करायला दोन व्यक्ती आवश्यक असतात, एकाच व्यक्ती कशी भांडत बसेल का, सो वेडं म्हणतील लोक त्याला. ओके, सो स्टुडंट्स, नक्कीच तुमचा सर्वांचा पेपर असाच आला असेल. मला नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका की तुमचे उत्तरं कसे आलेत आणि तुम्हाला किती मार्क्स पडतील. चॅनलला सबस्क्राईब तर केलेलंच असणार आहे तुम्ही, इतरांनाही चॅनल सबस्क्राईब करायला सांगा आणि तुमचे बहीण भावंड असतील तर त्यांनाही व्हिडिओज डेली वॉच करायला सांगा. Thank you so much for watching. Thank you.